नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज एक वेगळीच रेसिपी मी घेऊन आलेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे हा रवा आहे एक वाटी आणि दही आहे एक वाटी आणि ह्या मोठी वाटी गव्हाचं पीठ आहे आणि आपल्याला गव्हाचं पीठ 2 वाट्या लागणार आहे. पहा मग आता पहा मैत्रिणींनो, बाउलमध्ये मी 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकलेले, अशा 2 वाट्या गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यात घालायचं आहे एवढी वाटी रवा. पहा, रवा घालून घेतलेला आहे आणि ही एक वाटी दही घालून घेतलेले. पहा मैत्रिणींनो, मस्त दही आहे, आंबट आहे थोडंसं आणि जास्तही आंबट नाही आहे. मस्त आपल्याला हे लागणार आहे ही रेसिपी दह्यामुळे आणि गव्हाचं पीठ तर आहेच, त्याच्यामुळे तर मस्तच लागणार आहे. पहा, मी हे सगळं आता हलवून घेते, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर थोडं आपल्याला पाणी घालून मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हे कमसे कम अर्धा तास तरी ठेवून द्यायचं हे पीठ आपल्याला रेस्ट करायला. पहा, मी पाणी ओतून आता घेते त्याच्यात. हा दही मिक्स करून घेतलेले आहे मी. आता पाणी घालून थोडं थोडं आपल्याला चांगलं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं त्याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे असं पाणी घालून थोडं थोडं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही आता ही आपण वेगळीच रेसिपी मी बनवणार आहे आणि ही खूप वर्षापूर्वीची आहे रेसिपी, आत्ताची नाही आहे, म्हणजे ही आजीच्या काळातली रेसिपी आहे. खूपच छान होणारी आहे आणि तेवढीच चवीला सुद्धा लागणारी आहे. पहा, मी आता हे मस्त असं हलवून घेते पीठ, छान गुठळ्या न होता मस्त मिक्स करून घेते. हा मस्त आपण आता हे मळून घेतलेलं आहे, म्हणजे चांगलं घोळून घेतलेलं आहे ह्याच्यात. पहा, एवढं आपल्याला पातळ ठेवायचं आहे आणि याला अर्धा तास ठेवून द्यायचं आहे रेस्ट करण्यासाठी, त्याच्यानंतर करायचं आहे. पहा, मस्त झालेलं आहे सगळं, गुठळ्या बिठळ्या काही राहिलेल्या नाही त्याच्यामध्ये आहे. पहा, मस्त रेस्ट त्याची झालेली आहे, त्याच्यामुळे सगळं त्याच्यामध्ये मस्त घोळलेलं आहे, दही वगैरे आणि रवा. पहा, मस्त आपलं बॅटर झालेलं आहे. त्याच्यात आपण टाकूया आता हा मी एक कांदा घेतलेला आहे कापून, तो घालणार आहे. पहा, एक मोठा कांदा आहे, कोथिंबीर पण आहे, भरपूर सारी कोथिंबीर आहे. पहा, मस्तच होणार आहे आपला. आणि ही एकच मिरची मी अशीच घालून घेतलेली आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये तेवढीच पुरेशी आहे. आणि ही मी अद्रक, लसूण आणि जिरं आणि एकच मिरची आहे ती सुद्धा मी घालून घेणार आहे. थोडंसं असं मोठंसं वाटलेलं आहे ते घालून घेणार आहे. पहा आता हे मस्त आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर होणार आहे ही रेसिपी, खूप छान होणार आहे. आणि त्याच्यात मी थोडीशी टाकणार आहे साखर. पहा साखर हा बॅलन्स करतो आमटाच्या याला, म्हणून थोडी साखर टाकायची आहे आणि चवीनुसारच मीठ घालणार आहे आपलं. पहा मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. छान असं हलवून एवढं मस्त होते ना ही रेसिपी, कधी कोणी खाल्ली का नाही हे पण मला माहिती नाही. तुम्ही जर खाल्ली असली तर तुम्ही मला कमेंट करा मस्त, आणि करूनही पहा तुम्हाला आवडली तर अशी रेसिपी. पहा आता याच्यामध्ये थोडासा मी काश्मीरी लाल मिरची घालते अशी ही, आणि थोडीशीच हळद घालते आणि चाट मसालाही घालून घेते त्याच्यामध्ये. खूप छान लागतो चाट मसालाही. पहा मस्त कलर येणार आहे त्याला. पहा किती सुंदर कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि चांगलं हलवून घ्यायचं मस्त, जेवढं तुम्ही हलवणार तेवढी मस्त हलकी रेसिपी होणार आपली. पहा छान हलवून घ्यायचं आहे असं सगळं. आणि तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर दिसतोय आता. असं वाटतं काय बेसनाचंच आपण काहीतरी करतोय, पण हे बेसन नसून गव्हाच्या पिठापासून आहे. छान हेल्दी रेसिपी आहे. गरम झालेला आहे, असं पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि मस्त असे हे सोडून घ्यायचे छान असे. बघा हे फुरफुर करतात तेव्हा याला म्हणतात फुरफुरे वडे. पहा मस्त किती सुंदर दिसतायत, तुम्ही पाहू शकता है ना. वा मस्त झालेत बघा आपले, एकदम टम्मक फुगतायत. पहा सोडा नाही काही नाही तरीसुद्धा मस्त आपले असे फुगतायत हे वडे. पहा असं सगळं घालून घ्यायचंय आपल्याला, मस्त होणार आहे. पहा तुम्ही कसे टम फुगलेले आहेत आपले वडे.
आता मस्त फुगून वर आलेले आहेत. आता पलटी मारायचे याची पहा आणि एकदम खमंग असं खरपूस तळून घ्यायचेत आपल्याला. छान मस्त दिसतायत, सुंदर झालेले आहेत आणि छानच लागणार आहेत खायला. पहा अशी मी आता सगळे तळून घेते. पाहू शकता तुम्ही किती मस्त गोल गरगरीत आणि टम फुगलेला आहे. पहा खमंग असे चांगले झालेले आहे तळून. मी आता काढून घेते. किती सुंदर दिसत आहेत पहा. पहा आपले फुरफुरे वडे तयार झालेले आहे आणि क्रिस्पी पण किती झालेले आहेत पहा, तुम्ही पाहू शकता. मस्त असा खरखर आवाज येतोय आणि छान लागणार आहे आणि दही टाकल्यामुळे त्याच्या स्वादामध्ये एकदमच मस्त स्वाद येतो त्याला आणि टेस्टी लागणार आहे. हे आपले तुम्ही चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि सॉसबरोबर पण खाऊ शकता. पहा असे करून तुम्हाला आवडले तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. Thank you.